मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या सरकारी बंगल्यावर सरकारी योजनांचा देखावा तयार करण्यात आलाय. मात्र या देखाव्यामधून अजित पवारांचा फोटो गायब आहे. अजित पवारांच्या ऐवजी श्रीकांत शिंदे यांचा फोटो झळकतोय. ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या माहिती या देखाव्यामध्ये आहे आणि केवळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचेच फोटो यामध्ये आहेत. इतर देखाव्यात देखील एकनाथ शिंदे, devendra fadnavis आणि श्रीकांत शिंदे यांचे फोटो आहेत. तर केवळ वैद्यकीय सहाय्यता कक्ष पोस्टरवर अजित पवारांचा फोटो लावण्यात आलाय. ड्रीम प्रोजेक्ट, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि maharashtra च्या नकाशामध्ये अजित पवारांचा फोटो नसल्यामुळे आता राजकीय चर्चा रंगू लागलेल्या आहेत. आमचे प्रतिनिधी कपिल राऊत या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवण्यात थेट जाऊया कपिलकडे. कपिल, हा देखावा साकारण्यात आलाय, मात्र Ajit Pawar या देखाव्यामधून गायब आहेत. सर्व सरकारी योजना या देखाव्यामध्ये दिसतात. काय नेमके तपशील आहेत?
आपण याआधी पाहिलं होतं का मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेच्या पोस्टरवरनं मुख्यमंत्रीच गायब केले होते राष्ट्रवादीकडनं आणि त्याच्यामध्ये मोठा वाद झाला होता. आता दुसरा समोरचा एक वाद समोर येतोय तो म्हणजे मुख्यमंत्र्यांनी जे maharashtra महत्वाची जी योजना आहे त्याचे जे पोस्टर्स आहेत मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी त्या ठिकाणा त्या ठिकाणावरून अजितदादा चा फोटो जो आहे तो गायब झालेला आहे. मग ड्रीम प्रोजेक्ट असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल किंवा maharashtra च्या नकाशातून देखील Ajit Pawar गायब झालेले आहेत. असं असे पोस्टर तिथे लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे एकत्रितच हा एक बदला घेऊ बदला किंवा shivseneने उत्तर दिलं का अजित पवारांना अशीच एक चर्चा सुरू झालेली आहे.
हां,
अजितदादांचा फोटो मात्र गायब झालेला आहे.
ठीक
त्यामुळे आता हा जो वाद आहे महायुती.
ठीक हे कशाचे संकेत आहेत हे निश्चितच काळ ठरवेल. धन्यवाद कपिल दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि सध्या जयंत पाटील बोलतात, थेट जाऊया.
व्यक्त.
Zee चोवीस तास.